नमस्कार. च्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी महत्त्वाचे अपडेट आहेत. काय अपडेट आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस संदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाही असे इथं म्हणण्यात आलेलं आहे आणि केंद्राकडून या सूचना आल्या आहेत. तसे बघा, मुलावर अत्याचाराची 3.25 लाख प्रकरणे निकाली काढलेली आहेत. नक्की बातमी सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की संसदेत आता पावसाळी अधिवेशन संसदेत सुरू आहे आणि संसदमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांचा मानधनवाढीचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे तिथे लोकसभेत सांगण्यात आले आहे. तर तुम्ही टायटल पाहू शकतात, अंगणवाडी सेवांना पगारवाढ नाही. लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन वाढण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याने सरकारने लोकसभेत सांगितले आहे. महिला आणि बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर म्हणाले की अंगणवाडी सेविका या मानधन कार्यकर्ता आहेत, त्या स्वच्छतेने सेवा देतात. त्यांना मिळणारे मानधन हे शेवटचे 1 ऑक्टोबर 2018 रोजी सुधारित करण्यात आले होते. 14,658 महिला मदत कक्षाची स्थापना पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. 43 कोटीपेक्षा अधिक कॉल मदत मागण्यासाठी करण्यात आले. या सर्वांना आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीद्वारे हाताळण्यात आले. 84.83 83 लाख महिलांना, 43 लाख महिलांना मदत करण्यात आली असं त्यांनी इथे म्हटले आहे. आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यमंत्री सावित्री ठाकूर या काय म्हणाल्या ते बघा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढीचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे सादर केला गेला नाही. तर बघा ताईंनो, तुम्ही आता या ठिकाणी मानधन वाढीचं तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय किंवा तुम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव तुम्ही मांडणी केली असेल, परंतु या ठिकाणी जे सावित्री ठाकूर आहे, राज्य केंद्रीय मंत्री सावित्री ठाकूर या काय म्हणाल्या ते बघा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढीचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे सादर केला गेला नाही असं स्पष्ट म्हटलं आहे. आपण जे जिल्हा परिषदवर जे मोर्चे काढले त्या मोर्चेचे कोणीच कोणत्याही आमदार खासदारांनी दखल घेतली नाही का असं इथे प्रश्न आपल्याला पडलेला आहे. आपण राहुल गांधी यांना सुद्धा निवेदन दिले की अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे काही प्रश्न आहेत ते तुम्ही लोकसभेत मांडा. मग राहुल गांधीजींनी आपले प्रश्न मांडले नाहीत का असा प्रश्न इथं आपल्याला उपस्थित होत आहेत. तर बघा, सेविका आणि मदतनीस ताई जे त्यांचे संघटन युनियन आहे, ते संघटना आहे, ते वेळोवेळी पाठपुरवठा सरकारकडे केलं असेल किंवा नाही. तर बघा, या ठिकाणी आता स्पष्ट ते सावित्री ठाकूरने स्पष्ट केले की कुठलंही प्रकरण सरकारकडे मानधनवाढीबाबत आलेलं नाही असं स्पष्ट त्यांनी म्हटलं आहे. तर आज जी संघटना आता आंदोलन करते किंवा संघटना कुठे जाते, सेविका आणि मदतनीस ताईंना अपडेट मिळते का, कुठपर्यंत आपला प्रस्ताव गेला आहे ते अपडेट तुम्हाला माहीत असतं का? तर बघा या ठिकाणी आता हे स्पष्ट सांगतंय की आपल्या सरकारकडे कुठलाही प्रस्ताव आलेला नाही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधनवाढीबाबत असं स्पष्ट करून दिले आहे. नक्की याच्या संदर्भात अपडेट आपल्याला पुढच्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. परंतु लोकसभेमध्ये सावित्री ठाकूर बघा, लोकसभेमध्ये सावित्री ठाकूर या स्पष्टपणे म्हणाले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन वाढीबाबत कोणताही प्रस्ताव लोकसभेत मांडला गेला नाही हे स्पष्ट म्हटले आहे. त्यामुळे त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तसेच त्यांनी काय म्हटलं बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस या स्वच्छंद सेवा देतात आणि त्या मानद कार्यकर्ता आहेत आणि त्यांचं शेवटचं मानधन कधी वाढवण्यात आले बघा केंद्राकडून, तर आपल्याला शेवटचं मानधन हे आपलं 1 ऑक्टोबर 2018 रोजी वाढवण्यात आलेलं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की केंद्राकडून आपल्याला किती मानधन भेटते ते, परंतु अशा पद्धतीने इथं बातमी आपल्यासमोर आली आहे. बघा, लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे आणि लोकसभेत जी चर्चा झाली त्या लोकसभेमध्ये अशा पद्धतीने निर्णय घेण्याचा असं या ठिकाणी देण्यात आलं आहे. मुलावर अत्याचाराची 3.35 लाख प्रकरण निकाली, अंगणवाडी सेविका पगारवाढ नाही. बघा, लोकमतमध्ये आलेली न्यूज आहे. 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशमध्ये कार्यरत 446 विशेष जलदगती न्यायालयाची बाल लैंगिक शोषणचे एकूण 3.2525 लाखाहून अधिक प्रकरणे निकालात काढलेली असल्याची माहिती आणि महिला व बालविकास मंत्रालयाने शुक्रवारी संसदेत दिली. या न्यायालयामध्ये 405 विशेष पोक्सो न्यायालयाचा समावेश आहे. महिला आणि बालविकास राज्यमंत्री बघा, महिला आणि बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की 30 एप्रिल 2025पर्यंत या न्यायालयाने 3.2525 लाखाहून अधिक प्रकरणे निकाल काढण्यात. तसेच बघा, त्यांनी अजूनही एक लेखी उत्तर दिले आहेत, ते म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात संदर्भात त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधना संदर्भात कोणतेही लोकसभेत प्रस्ताव सादर नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या केंद्राकडून तरी मानधन वाढ होणार नाही असे स्पष्ट सावित्री ठाकूर यांनी म्हटलं आहे. तर केंद्राकडे कुठलंही अजूनपर्यंत प्रकरण गेलं नाही. सेविका आणि मदतनीस जे आंदोलन करते आपल्याला चतुर्थ श्रेणीसाठी किंवा मानधनवाढीसाठी, तर ते प्रकरण आजपर्यंत कुठलंही प्रकरण केंद्रापर्यंत पोचले नाही असं सावित्री ठाकूरने स्पष्ट म्हटलं आहे.
ऑक्टोबर 2018च्या दरानुसार सध्याची भरपाई शिल्लक आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाने संसदेत स्पष्ट केले आहे की सरकारच्या पोषण केंद्रीय पोषण योजनेत गुंतलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा मानधनात सुधारणा करण्याची कोणतीही योजना नाही. हे कामगार सध्याच्या वेतन रचनेवर कार्यरत आहे, जे 2018पासून अपरिवर्तित राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने माहिती आपल्यासमोर आली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. केंद्राकडून आपल्याला मानधनवाढीची अपेक्षा होती, पण केंद्राकडून आपल्याला नाराजी भेटलेली आहे. केंद्राकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचं मानधनवाढ होणार आहे असं कुठलंही आपल्याला त्या ठिकाणी दिसलं नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त सेविकेपर्यंत आणि मदतनीसपर्यंत पोहोचवा आणि आपल्या संघटनेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही माहिती कळू द्या की आपण एवढ्याच खासदारांना, एवढ्या आमदारांना निवेदन देऊनसुद्धा लोकसभेमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव सादर केला गेला नाही. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या RTOnlien YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. याच पद्धतीने अंगणवाडीचा आपल्याला वेळोवेळी अपडेट मिळत राहील. आता सावित्री ठाकूरने हे स्पष्ट म्हटले लोकसभेत की आपल्याकडे केंद्र सरकारकडे कुठलंही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस चं प्रकरण, मानधनवाढीचं प्रकरण कुठलंही आलं नाही आणि आपल्याकडे आजपर्यंत आलं नाही, तर आपले हा याचा प्रश्नच उठत नाही असं त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा सेविका ताईंनो, तुम्ही संघटनांना भरपूर पैसे देत असाल की आपल्याला हे प्रकरण दाखल करायचं, हे कोर्टामध्ये जायचं, ते प्रत्येक वेळेस काय करत असतं संघटना, पैसे गोळा करत असतात. तर तुम्ही त्याचंही अपडेट घ्या. मी असं नाही म्हणत की तुम्हाला पैसे देऊ नका. तर बघा, खर्च तर भरपूर लागतो संघटनेमध्ये. जर संघटना चालवायचं असेल आणि आपल्याला न्याय मिळवून घ्यायचं असेल तर आपल्याला पैसे द्यावंच लागेल. परंतु आपण जे पैसे देतोय आणि आपलं जे काम कामासाठी देतोय ते कामाचं काय झालं आणि ते प्रकरण कुठपर्यंत गेलं आहे ते अपडेट घेणं हे अतिमहत्त्वाचं असतं. कारण ते आपल्याला अपडेट मिळत नसेल, आपण पैसे देत असेल तर काहीच कामाचं नाही. तर तुम्ही सेविका आणि मदतनीस ताईंनी एकदा विचार करा. तुम्ही वेळोवेळी आंदोलन करताय, वेळोवेळी तुम्ही कुठे आमदार खासदार असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला निवेदन देता येईल त्या ठिकाणी तुम्ही निवेदन देत आहे, संघटनासुद्धा त्या ठिकाणी देत आहेत, परंतु तुमचा जर प्रस्ताव शासनापर्यंत पोचत नसेल तर काहीच कामाचं नाही. एवढं तुम्ही आंदोलन करून काहीच कामाचं नाही. तर बघा, जेवढं तुम्ही करत असेल तर अपडेट घेत राहायचं की आपलं प्रकरण कुठपर्यंत गेलं आहे. कारण आपण आंदोलन केलं आणि निवेदन दिलं किंवा एखाद्या ठिकाणी निवेदन दिलं असेल तर ते निवेदन आपलं कुठपर्यंत गेलं आहे ते सुद्धा तुम्ही एकदा चौकशी करायचं किंवा तुमच्या संघटनेकडून माहिती घ्यायचं की आपलं प्रकरण शासनापर्यंत पोहोचलं आहे का, ते तुम्ही त्या ठिकाणी माहिती करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आता सावित्री ठाकूरने स्पष्ट केले लोकसभेमध्ये की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढीबाबत कुठलंही प्रकरण आपल्या केंद्रामध्ये आलं नाही असं स्पष्ट त्यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.